ठाण्याची शिवसेना शिवसेनेचं ठाणे ठाण्याच्या राजकारणात प्रचंड चर्चेत असलेली घोषणा शिवसेनेत फूट पडली आणि ठाणे कुठल्या शिवसेनेचं हा प्रश्न चर्चेत आला पण लोकसभा निवडणुका असतील किंवा विधानसभा निवडणुका असतील एकनाथ शिंदेंनी ठाण्याचे शिंदे आणि शिंदेंचं ठाणे हा पॅटर्न कायम ठेवला प्रसंगी भाजपसोबतही काटाकाटी झाली पण शिंदेंनी आपला अंमल सोडला नाही आता विषय महापालिकेचा आहे एकनाथ शिंदेची खरी ताकद ही ठाणे महापालिका आपल्या हातात असण्यात आहे याची चर्चा अनेकदा होते त्याचं कारण अर्थातच आर्थिक रसद सांगितलं जातं पण याच ठाण्यात ठाकरे आणि मनसे एकत्र येऊन शिंदेना घेरायचा प्लॅन आखतायत असं म्हणण्याचं कारण आहे मागच्या काही दिवसात ठाण्यात घडलेल्या घडामोडी सोमवारी संध्याकाळी ठाण्यात एक धडक मोर्चा निघाला ज्यात मनसे आणि ठाकरे गटाचे नेते सहभागी झाले या दोन्ही पक्षांनी एकत्र येत ठाणे महानगरपालिकेमधल्या कारभाराविरुद्ध आवाज उठवला त्यानंतर मव्याच्या शिष्टमंडळासोबत राज ठाकरेही निवडणूक अधिकाऱ्यांना मंगळवारी भेटले मोर्चाचं शिष्टमंडळाच्या बैठकीचं निमित्त असलं तरी ठाकरे आणि मनसेनं एकनाथ शिंदेच्या हातून ठाणे महापालिका काढून घेण्यासाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केलीये पण प्रश्न आहे हे शक्य होईल का ठाकरे मनसे एकनाथ शिंदेच्या हातून ठाणे महापालिका काढून घेणार का समजून घेऊयात या व्हिडिओमधून नमस्कार मी चिन्मय तुम्ही पाहताय बोलभिडू ठाकरे म्हणजे ठाण्यात शिंदेची फिल्डिंग लावायला लागले तसं म्हणण्याचं कारण म्हणजे मागच्या काही दिवसात घडलेल्या घटना एका बाजूला ठाकरे बंधूंच्या भेटीचा सिलसिला वाढला आहे युतीच्या चर्चांनी जोर धरला आहे पण ठाण्यात मात्र ही संभाव्य युती ऍक्शन मोडवर आली त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण पाहायला मिळालं सोमवारी सोमवारी ठाणे महापालिकेमधला भ्रष्टाचार पाणी टंचाई रस्ते आणि खड्ड्यांची समस्या या विरोधात गडकरी रंगायतन ते ठाणे महापालिका असा मोर्चा काढण्यात आला यात मनसेचे नेते अविनाश जाधव ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे केदार दिघे सहभागी झाले होते तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड सुद्धा उपस्थित होते या मोर्चानंतर नेत्यांची भाषणं झाली ज्यात भ्रष्टाचार या मुद्द्यावरून एकनाथ शिंदेंना टार्गेट करण्यात आलं महापालिकेसाठी या सगळ्या पक्षांनी एकत्र येत येल्गार केला एकनाथ शिंदेंना थेट आव्हान दिलं या मोर्चाची घोषणा करण्यासाठी सुद्धा हे सर्व पक्षीय नेते एकत्र आले होते खास करून मनसे आणि ठाकरे गटातली जवळीक वाढताना दिसून येत होती शनिवारी उद्धव ठाकरे यांनी ठाण्यातल्या कार्यक्रमात अनंत तऱेंचा दाखला देत हा एक दिवस गद्दारी करणार हे तर आधीच सांगितलं होतं संविधान करत शिंदेवर डागली सोबतच तो आधीचे ठाणे आनंद देणारे आताचे ठाणे ठेकेदारांचे ठाण्याच्या विकासाचा पैसा कुठे गेला असं म्हणत भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून शिंदेवर टीका केली त्यानंतर मंगळवारी सकाळी ठाकरे बंधू मंत्रालयातल्या बैठकीला एकत्र दिसले त्यामुळे या दोघांच्या युतीच्या चर्चा पुन्हा वाढल्या पण मागच्या काही दिवसात ठाकरे गट आणि मनसे सगळ्यात जास्त एकत्र दिसले ते ठाण्यातच त्यात काँग्रेस आणि पवारांच्या राष्ट्रवादीला घेण्यात येईल अशी चर्चा सुरू आहे त्या त्यामुळेच प्रश्न पडतो ठाकरे आणि मनसे शिंदेच्या महापालिका काढून घेणार का आता फिल्डिंग लावली असली तरी प्रत्यक्ष सामन्यात महत्वाचा मुद्दा असतो ताकदीचा ठाण्यातली हीच ताकद आकड्यांमध्ये बघायची झाली तर ठाणे महानगरपालिकेत एकूण एकशे एकतीस नगरसेवक दोन हजार सतराच्या निवडणुकीत शिवसेनेचे सर्वाधिक सदुसष्ट नगरसेवक निवडून आले त्या खालोखाल राष्ट्रवादीचे चौतीस आणि भाजपचे तेवीस नगरसेवक होते मनसेचा आकडा शून्यावरच राहिला शिवसेनेत फूट पडली तेव्हा सहासष्ट नगरसेवकांनी एकनाथ शिंदेना पाठिंबा दिल्याच्या बातम्या आल्या पाठिंबा न देणाऱ्या नगरसेविका राजन विचारींच्या पत्नी नंदिनी विचारे होत्या आता शिंदेकडे सत्याऐंशी माजी नगरसेवक आहेत त्यांनी राष्ट्रवादीतले बरेच नगरसेवक गळाला लावलेत भाजपकडेही माजी नगरसेवकांची संख्या चांगली असली तरी इथं शिंदेची ताकद निर्णायक आहे जी फक्त आकड्यांमध्ये नाही तर ग्राउंडवरही आहे मागची पस्तीस वर्ष ठाण्यात शिवसेनेची सत्ता आहे आणि मागची बरीच वर्ष त्या सत्तेची सगळी सूत्र एकनाथ शिंदेंच्याच हातात आहेत या शिंदेना सध्या आव्हान दिलं जातंय ते ठाकरे गट आणि मनसेकडून पण ठाकरे आणि मनसेला शिंदेकडून ठाणे महापालिका काढून घेता येईल का तर ते शक्य वाटत नाही असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे नेत्यांचा अभाव मनसेचा चेहरा म्हणून जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आहेत जाधव हे मनसेच्या पहिल्या फळीतले नेते लोकप्रियता लोकांची कनेक्ट या बाबतीत जाधव ताकद राखून आहेत पण दोन हजार बारा मध्ये मनसेनं ठाण्यात सात नगरसेवक निवडून आणले होते त्यानंतर मनसेचा करिश्मा ठाण्यात दिसून आलेला नाही मागच्या निवडणुकीत मनसेची पाठी कोरीच होती जाधव एकनाथ शिंदेवर थेट टीका करत असले त्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचा मुद्दा लावून धरत असले तरी अविनाश जाधव यांच्यानंतर मनसेमध्ये दुसऱ्या फळीचा अभाव आहे हेच ठाकरे गटाबद्दल बोलायचं झालं तर राजन विचारे हाच ठाकरे गटाचा ठाण्यातला चेहरा आहे त्यांच्यानंतर केदार दिघे हे नाव येत असलं तरी विधानसभा निवडणुकीत केदार दिघेंच्या मर्यादा शिंदेसमोरच्या थेट सामन्यात शिंदेच्या एक लाख वीस हजारांच्या लीडनं स्पष्ट झाल्यात हेच विचारे सुद्धा लोकसभा आणि विधानसभेला पराभूत झालेत अविनाश जाधव एकनाथ शिंदे आक्रमक होत असले तरी जुन्या संबंधांमुळे विचारांवर काही प्रमाणात मर्यादा येत असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात त्यामुळेच शिंदे फुटल्यानंतर विचारे ठाकरे गटाला बळ देतील विचारे ठाणे राखतील अशी चर्चा असली तरी विचारेंना ते शक्य झालं नाही कारण विचार्यांची निवडणूक यंत्रणा शिंदे हाताळत होते असं सांगण्यात येतं थोडक्यात काय तर ठाण्यात शिंदेना आव्हान द्यायचं झालं तर तुल्यबळ स्थानिक चेहरा या दोन्ही पक्षांकडे नाही शिंदेकडून ठाणे महापालिका काढून घेणं शक्य वाटत नाही याचं दुसरं कारण म्हणजे ग्राउंडवरची ताकद ठाकरे बंधूंच्या युतीबद्दल जितका जोर मुंबईत नाहीये तितका तो ठाण्यात आहे दोन्ही पक्षांचे स्थानिक नेते प्रचंड सकारात्मक आहेत याचं कारण म्हणजे या पक्षांना माहीत असलेल्या आपापल्या मर्यादा ठाण्यात मनसेकडे ग्राउंड लेवलचं संघटन नसल्याचं सांगण्यात येतं अगदी बूथ प्रमुख लेवलपर्यंत पक्की संघटनात्मक बांधणी नसल्यानं मनसेला निवडणुकीत फटका बसत आलाय तेच ठाकरे गटाकडे मात्र पक्षफुटीनंतरही नंतरही ठाण्यात कार्यकर्त्यांची सिस्टीम आहे ठाकरे ब्रँड एकत्र येत असला तर मतदान आपल्याकडे वळवून घेण्यासाठी मनसेला ठाकरे गटाच्या या सिस्टीमची मदत गरजेची आहे तर ठाकरे गटासाठी मनसेची आक्रमकता आणि गर्दी महत्वाची आहे पण निवडणुकीसाठी महत्वाचा मुद्दा येतो तो, तो उमेदवारांचा सध्या या दोन्ही पक्षांकडे माजी नगरसेवक जम आहेत त्यामुळे तिकीट द्यायची कुणाला ग्राउंडवर कनेक्ट आणि आर्थिक ताकद असलेले उमेदवार हेरायचे कसे हे आव्हान मोठं आहे त्यामुळे शिंदेकडून महानगरपालिका काढून घ्यायची म्हणलं तरी प्रत्यक्षात रिंगणात कुणाला उतरवायचं हे आव्हान दोन्ही पक्षांपुढे आहे ठाण्याचे स्थानिक पत्रकार सांगतात सोमवारी झालेल्या मोर्चाला दहा हजार लोक येतील असा दोन्ही पक्षाच्या नेत्यांचा अंदाज होता पण प्रत्यक्षात साडेचार हजार ते पाच हजार लोकच मोर्चाला आले आणि त्यातले कित्येक जण मोर्चा पूर्ण होण्याआधीच निघून गेले त्यामुळेच ग्राउंडवरच्या ताकदीच्या मर्यादा स्पष्ट आहेत आता हे शिंदेंची ग्राउंडवरची ताकद बघायची म्हणलं तर मागच्या काही वर्षात शिंदेंनी शिंदेचं ठाणे ही ओळख तयार केली त्यांची संघटनात्मक बांधणी प्रचंड मजबूत आहे आनंद दिघेंचा वारसा म्हणून शिंदेंची इमेज भक्कम आहे पण शिंदेचा प्लस पॉईंट ठरतोय तो म्हणजे वन टू वन कनेक्ट ठाण्यातल्या माणसांना एकनाथ शिंदेंचा थेट ऍक्सेस आहे घरात काम घेऊन गेले तरी शिंदे काम करतात ही इमेज आहे ठाण्यातल्या जवळपास सगळ्याच यंत्रणांवर शिंदेंचा होल्ड आहे प्रताप सरनाईक नरेश मस्के अशी नेत्यांची फळी आहे थोडक्यात ठाण्याचं सगळं ग्राउंड शिंदेच्या ताब्यात आहे त्याची झलक शिंदेंनी लोकसभा निवडणुकीवेळी दाखवून दिली होती ठाण्याच्या जागेवरून भाजप आणि शिंदेमध्ये संघर्ष सुरू होता अगदी शेवटच्या टप्प्यात हातात अठरा दिवस बाकी असताना शिंदेच्या नरेश मस्केंची उमेदवारी जाहीर झाली त्यानंतर नाराज झालेल्या भाजप पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले पण शिंदेंनी आपला सगळा फोर्स लावत मस्केंना दोन लाख सतरा हजार मतांनी निवडून आणलं विशेष म्हणजे दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत भाजप आणि शिवसेना वेगवेगळे लढले होते तेव्हा शिंदेंनी सगळी सूत्र सांभाळत एक हाती शिवसेनेची सत्ता आणून दाखवली तेव्हा देवेंद्र फडणवीसांपासून भाजपच्या स्थानिक नेत्यांपर्यंत अनेकांनी जोर लावला पण शिंदेंचा पराभव शक्य झाला नव्हता त्यानंतर अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणूनही शिंदेंनी आपली ताकद वाढवत नेली आणि आपला हा गड आणखी मजबूत केला आणि हा गड भेदणं शक्य नाही हे शिंदेंनी मागच्या महापालिका लोकसभा आणि विधानसभा एक हाती जिंकत दाखवून दिलंय पण यंदाच्या महापालिकेत शिंदेंसाठी मैदान एक हाती असेल का तर असेलच असं म्हणता येत नाही त्याची कारणं बघूयात पहिलं कारण म्हणजे भाजपकडून असलेलं आव्हान भाजपनं लोकसभेला ठाण्याच्या जागेवर कॉम्प्रमाईज केलं असलं तरी शिंदेंना ठाण्यात पूर्ण ढील मिळणार नाही याचीही काळजी घेतली शिंदेंशी अजिबात पटत नसलेल्या गणेश नायकांना भाजपकडून बळ देण्यात आलं नायकांनी ठाण्यात जनता दरबार घेत शिंदेंना क्रॉस करायला सुरुवात केली ठाण्यात ताकद राखून असलेल्या रवींद्र चव्हाणांना प्रदेशाध्यक्ष म्हणून ताकद देत सूचक इशारा दिला आताही भाजपच्या नेत्यांनी स्वबळावर लढण्याची मागणी लावून धरली आहे त्यात संघ सुद्धा शिंदेंच्या विरोधात फिल्डिंग लावणार का अशी ही चर्चा आहे आता दोन हजार सतरामध्ये शिंदेंनी भाजपचं आव्हान मोडून काढलं असलं तरी यावेळी भाजपचा फोर्स मोठा आहे संजय केळकर यांनी ठाण्यात भाजपचाच महापौर बसेल असं विधान केलंय त्यामुळे भाजपचा आव्हान देण्याचा प्रयत्न यावेळी नक्कीच असणार आहे शिंदेसाठी मैदान एक हाती असेलच असं म्हणता येत नाही याचं दुसरं कारण म्हणजे विरोधकांची एकी ठाकरे आणि मनसे एकत्र आले ठाकरे ब्रँडचं वारं तयार झालं तर पारंपरिक मतदारांसोबतच काठावरची मतं या नव्या युतीच्या उमेदवाराकडे येऊ शकतात सोबतच कळवा भागात जितेंद्र आव्हाडांचा फोर्स मोठा आहे तिथे ठाकरे गटाला आव्हाडांची ताकद प्लस मुस्लिम मतं यांचा फायदा होऊ शकतो काँग्रेसलाही सोबत घेण्याच्या चर्चा असल्यानं हा मुस्लिम मतांचा आकडा वाढला तर विरोधक एकीच्या ताकदीमुळे किमान आव्हान उभं करू शकतात त्यात शिंदेना घेरण्याची संधी असल्यानं भाजपसुद्धा या एकीला अप्रत्यक्ष बळ देण्याची चर्चा आहे सगळ्या विरोधकांची ही एके प्रत्यक्षात आली तर थोडीफार चुरस निर्माण होण्याची संधी तयार होऊ शकते पण सगळे मुद्दे विचारात घेतले तर भाजप फॅक्टरच्या मदतीशिवाय ठाकरे आणि मनसेला शिंदेसमोर आव्हान उभं करणं प्रचंड अवघड आहे त्यात रसद पुरवण्याची क्षमता निवडणूक लढवण्याची यंत्रणा ग्राउंडवरचा प्रचंड कनेक्ट या शिंदेंच्या जमेच्या बाजू बघता मनसे आणि ठाकरेंना शिंदेकडून महापालिका काढून घेणं सहज शक्य नाही भले भाजप फॅक्टरनं ताकद दिली तरी शिंदे या रेसमध्ये बरेच पुढे असल्याचं सध्याचं तरी चित्र आहे तुम्हाला काय वाटतं मनसे आणि ठाकरेंना ठाण्यात शिंदेंना फाईट देणं जमेल का तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलबिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका